नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. शरद पवार, अजित पवार एकत्र येऊ शकतात, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. अजित पवार गटाचे आमदार अतुल बेनकेंनी खासदार अमोल कोल्हेंच्या निवासस्थानी शरद पवार यांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी केलेल्या विधानाने राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. विधानसभा निवडणुकीला अद्याप वेळ आहे. या निवडणुकीला सामोरे जात असताना काही होऊ शकतं. महायुतीच्या जागावाटपामध्ये काही घडू शकतं. कदाचित अजित पवार साहेब आणि शरद पवार साहेब एकत्र येऊ शकतात, असे देखील अजित पवार गटाचे आमदार अतुल बेनकेंनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत अजित पवार, शरद पवार परत एकत्र येतील का? यामुळे भाजपाला मोठा धक्का बसू शकतो का? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. आपण आमदार अतुल बेनकेंच्या मताशी सहमत आहात का? कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात अशाच एका नवीन राजकीय घडामोडीसोबत पुढील व्हिडिओत. जय महाराष्ट्र.